का बोंबा मारताय काम नाही तुम्हाला धंदार धंदार धंदार. काही सोडीला कुंजवनार जवनार मी धावत पळत आलो र.
तुम्हाला धंदार धंदार
अरे बोबडा सुदामाचा बोंबा मारताय काम नाही तुम्हाला धंदार. बोबडा सुदामाचा बोंबा मारताय काम नाही तुम्हाला धंदार धंदार. काही सोडीला कुंजवनार मी धावत पळत आलो र. काही सोडीला कुंजवनार मी धावत.
अरे आता फिरतो, आता आता काय करतो?
अरे पण तो हाय तरी
आणि आता पोर
हा तुझा फोन
मग कालू गाय हलवली म्हणून आले तर लवकर आला गेलो.
काय म्हणतोस काय?
तुझी पण काय हलवली? म्हणजे तुझी पण काय हलवली का काय?
आता माझी नि त्याची काय वेगळी आहे?
अरे आवाज कुठं तरी करते वाटतो.
आली आली वाटत.
चालू काय आले आहे?
अरे मला वतरा टाकून कशा?
तोंडाकडे बघतोय कधी तोंडाकडं.
अरे अरे अ, आवाज आहे.
आता बाबा, अरे काय बोलू नका.
अरे काय बोलू नका, त्याचं नाणं धरला ना तर काय
आता थोड्या वेळा बघा काय दाखवीन तो.
दांडका घेऊन येऊ हलतो तरी त्याचे मारतोस काय?
आ! ए पचा का इकडे आहे रे.
त्याला काय तो आवलून ठेव, माझ्या अंगावर येतो म्हणजे काय तो मग एवढा तुझ्याहून होताय काय तो?
तुला हे लागलं.
तो दाखवून ठेव.
दाखव दाखव बाबा एकदा.
आता खरोखर झाली ना दांडका?
अरे बा खरोखर झाली दांडका दा.
तो डाव आडवा करून.
अरे नशीब आला म्हणून शाळेतून.
काय सांगतोस काय?
मग अरे माझ्या पाठून आमची काळू काय नवीन चुकली.
हा हा कुठं?
अरे तीन दिवस होतोय मला काय भेटणार नाही.
एक दिवस झाला, दोन दिवस झालं आणि तिसऱ्या दिवशी पण या भेटली.
हो. अरे नशीब माझा पोर दुपारी पळून आला चालत.
पळून आलं
मग गाय शोधायसाठी
दर्ग्यावरनं पळून आलं तर
अरे शालेतून गडग्यावरून काय काय झोपत बिपत नाहीस ना?
नाही झोपत नाही आम्ही. चल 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 काय ते थांब चलन.
अरे नशीब असं आम्ही आलेले गाय शोधी शोधीत चांदोर मार्गे आलेले,
हा बोल,
आम्हाला जोरात ताण लागली.
काय सांगतोस का?
अरे पोर माझा पाण्यात व्याकुळ झाला. अरे होय ना रे, होय म्हण.
होय.
अरे होय म्हण जोरात, आणखीन पैसे मागते जोरात होय म्हण, आणखीन जोरात होय म्हण.
अरे त्या उल्या काय मानतो होय म्हणताना?
आणि त्या ओवलीच्या झाडाखाली बसलेले,
हो उलीच्या.
झाडाखाली येताना अरे ओवलीच्या झाडावर
हा हा
आंब नव्हतं. अहो ओवलीच्या झाडाखाली प्रेम आणि प्रेमिक
प्रेम आणि प्रेम
जोडपा
दोघा जण जोडपा बसलेला
जोलपा बदलेला.
आणि प्रेमाचा मोठा वाढता
काय सांगतो?
काय म्हणतो?
वर माझा वर ओवलीच्या झाडावर चढला. अरे वर रे बा कल्लाच कराय सांग ना त्याला.
अरे कोणता पाहिजे?
अरे त्याला काय वाटतं मेला बाप खोटा बोलतोय का काय?
अरे ते
अरे बापा पैसा मारणार.
मग खोटा ना, खोटा बोलत नाही ना?
अरे फाडून टाकला तुझा बाप का फाडून टाकला.
ए, मला पण अरे मी खोटा बोलत नाही ना, जोरात बोल. हा बघ,
अरे त्या फाडलं त्याचं काय?
अरे वर माझ्या होवरीच्या झाडावर चढला आणि ती प्रेमिका
हा हा
त्याला सांगते, प्रिये
काय सांगते? ए
तुझ्या डोळ्यात ना मला विश्व दिसतंय,
आ
विश्व
विश्व विश्व
हे विधवा,
सारं विश्व डोळ्यात दिसत.
दिसतंय.
अरे एवढं मोठं विधवा देतात झोपल्यात.
अरे पोर माझा हुशार तेवढ्या झटक्याच्या ओवळीच्या झाडावर एखादी कट्टर पडला
हा
हा
आणि उतरतोय. हे बाय, तुझ्या डोळ्यात जर विश्व दिसत असेल ना तर आमच्या हरवलेले कालू का कुठे दिसतात काय?
हा
पोर माझा ठाप गेला मोठा जोरात. होय ना, खोटा काय बोलत नाही ना?
काय सगळं खोटाच सांगतो.
मग आम्हाला बोलवलं कशाला?
एवढं का त्याला तर त्याला विचार.
रे भेद्या, कृष्णदेवाने आपला कामगिरी सोपवली आहे.
अरे मोठी एवढी कामगिरी थांबवला नाही.
कोणती?
सव्वा चोत्र तिच्या गवळी थाटमाट करून मथुरेच्या बाजारला चालले आहेत.
हा काय म्हणतोस काय?
त्यांचा रस्ता प्रतिबंध करायची जबाबदारी आपल्या.
हा तू फक्त खायचं काम करणे माझाच आणि आम्हाला हाका मारीत जा.
अरे तो पोट पण काय झालं?
हा?
अरे मेल्या जनाची नाही तर मनाची तरी लाज धर. अरे पोरीला एकदा तरी आलो तुझ्यात काय नाही देत ना.
नुसता नुसता फुगलाय मलका झाला मलका त्याचा.
तू काय डोलात नाहीस ना? डोलात नाहीस ना?
बोला.
म्हणजे पोहत नाहीस ना? अरे काय करतोय मग तुझा तुला काय समजत नाही.
काय सांगतो ललिता.
होय दाखव बाबा, दाखव एकदा ह्यांना इंगा आपला.
अरे सुरू आहे बघ.
दाखव दाखव त्यांना, दाखव दाखव दाखव, माझ्या बरोबर येतील.
सगळं आमच्या खाली माझ्या
बघा बघा, ये, ये. आता नुसता नाचून नाचून झालाय नुसता. त्याच्या बराती नाही तर मराठी तरी लागल.
सगळं त्याचा झाला.
मेल्यानं फक्त पोरी हलवायला खालती आमच्या हातवर येते का? तुमच्या डेअरीला नाही
नाही लागत तो लोकांना.
दहा मिनिटाला काम करणार काय ले दावा तिकडं.
काय
काय ना रे?
आपण बोल बोलून चांगला आपण पोली काढूया दोघांनी.
ए, आम्ही काम करू पण पोलाची मला दही दुधाची मेजवानी पाहिजे बघ जोलात.
काय नाही हा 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 मेजवानी.
चला आहे तयार.